आज थोडा पावसाच्या परिस्थितीच्या दरम्यान महानगरपालिकाला काही शहरातला काही ठिकाणातला भेट करण्यात आलेली आहे सध्या आपण आयर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराउंड सत्तावीस मीटर सत्तावीस फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याच्या पातळी आहे तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू इच्छितो सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु काही लो लँग एरियाजमध्ये जर वरती ठिकाणी जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतो आहे सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे सर्वांनी सतर्क रहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपल्या मित्राचं आपण जे ॲप तयार केलेली आहे सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुषी परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा ससज्ज आहे आपल्याकडे एक एन डी आर एफची पथक पण तैनात आहे सो देर फोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला आणि जर आम्ही सगळ्यांना एक अप किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावं जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही बरं जर रेस्क्यू करायची होप आली तर लगेच आपण निघू शकतो सर्वांनी आपला नियरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायची थँक्यू सर नमस्कार आज सांगली शहरातील काही पूरपट्ट्यातील भागातील त पाहणी करण्यात येत आहे त्यामध्ये आत्ता सध्या आम्ही इरविन पुलाच्या जवळ आहोत तिकडे सांगितल्याप्रमाणे सत्तावीस फुटापर्यंत पाणी सध्या आहे सरासरी तीस फुटानंतर काही प्रमाणात परिवारांना स्थलांतरण करावं लागतो आणि पंचेचाळीस फूट आपली धोका पातळी आहे तर आपल्याकडे सध्या तर पूरपट्ट्यात काही काही धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली असं दिसत नाही आहे तरी पण भविष्यात जर काही गरज पडला तरी आपत्तीमित्र ॲपवर सगळी माहिती प्रत्येक अर्ध्या तासात आम्ही अडे अपडेट करत आहोत नागरिकांना आव्हान आहे की त्या आपत्ती मित्र ॲप डाउनलोड करावे आणि तिथून पाण्याची पातळी किती आहे ते वेळोवेळी प्रत्येक अर्धा तासात अपडेट केल्यानंतर त्यांनी माहिती त्यांना माहिती मिळेल त्यासोबत तिकडे कुठे कुठे पाणी पोचल्यानंतर कुठले कुठल्या निवारा केंद्रावर स्थलांतरण त्यांनी व्हायचे आहे आणि कुठले कुठल्या क्षेत्राले क्षेत्राचे नागरिकांना हस्तांतरित व्हायचे आहे ती दोन्ही मैत्रीसुद्धा आपत्ती मित्र ॲपवर आहे तर त्या ॲपचा वापर करून लोकांनी माहिती घ्यायची आहे आणि कुठली प्रकारची माहिती पाहिजे असेल तरी प्रत्येक प्रभागात आमचे चोवीस तास एक मदत केंद्र चालू आहे सांगली शहरातील मुख्यालय येथे वॉर रूम येथे पण एक चोवीस तास मदत केंद्र चालू आहे त्यावर सुद्धा फोन लावून आम्हाला माहिती विचारू शकतात मदतची मागणी करू शकतात त्यासोबत माझ्या नागरिकांना एक आव्हान राहील की ज्या ज्या नागरिकाच्या घर धोका पातळीमध्ये येते त्यांनी एक पिशवी असेन्शियल ची तयार करून त्यांनी त्यांच्याकडे तयार ठेवायचे जेणेकरून महानगरपालिकेला गरज पडल्याने पडल्यानंतर लगेच जास्तीने जास्त लोकांपर्यंत कमीत कमी वेळेत पोचू शकतात आम्ही आणि लोकांची मदत आम्ही करू शकणार जय